माझा पंजा, हा जो पंजा आहे ना, तो पंजाची साईज पेक्षा बघा किती मोठा आहे.
दिलाच नाही का ते पाचशे ते सातशे रुपये भेटले असते.
अच्छा, कारण की नरम असल्यामुळे एवढा भाव कमी झाला त्याचा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय हा नरम चिंबोरा आहे, त्याच्यामुळं जर एक किलो दोनशे ग्रॅमला
पंचवीसशे रुपयाच्या वर गेले असते पैसे,
पंचवीस अडीच हजारच्या वर आपल्याला याचे पैसे भेटले असते, पण नरम असल्या कारणामुळं आपल्याला किती भेटत त्याचे
सहाशे रुपये फक्त.
सहाशे. ते सकाळी चार वाजता जाऊन पण त्यांना हे फक्त दोन चिंबोरे भेटलेत आणि ते पण पोकल, पोकल म्हणजे पोकल नाही बोलू शकत, म्हणजे नरम, नरम असल्या कारणाने याला आता काय भाव नाही भेटत. किती पाच का पाचशे का सहाशे रुपये तो बोलला म्हणजे. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खरपी चिंबोरे खरपी चिंबोरे भेटणार आहेत बघायला. तर तुम्हाला दाखवतो, आपल्याकडे आपला मित्र बंटी आहे ना, त्याला दोन चिंबोरे भेटले होते. तर ते विकले, विकायचे होते त्याला, पण ते विकले नाही. मी त्याला बोललो की ठेव जरा, आपल्याला व्हिडिओ काढायचे आहे. तर तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये जे खरपी चिंबोरे आहेत ना, ते हे बघा इकडे जे पकडले टपामध्ये, पहिले त्यांची साईज बघा किती आहे ते. तर तुम्हाला असं नाही समजणार, मी दाखवतो माझा पंजा. हा जो पंजा आहे ना, तो पंजाची साईज पेक्षा बघा किती मोठा आहे. त्याच्यावरून तुम्हाला समजेल हा इकडे एक आहे, हा थोडा त्याच्यापेक्षा छोटा आहे. हे बघा, या हे दोन आहेत पण ते विकले नाही, तर हे विकतात. तर हा बघा बंटी नाकवा आणि त्याच्यासोबत प्रशांत नाकवा आहे. तर आपण विचारूया बंटीला या चिंबोऱ्यांचं काय रेट असतं आणि कसं विकले जातात ते. म्हणजे सुरुवातीला बंटी सांग आम्हाला की हे चिंबोरे आता जो आपल्याकडे आहे, हा जो चिंबोरा आहे ना, याचा रेट म्हणजे कसा भेटते मार्केटला, रेट कसा काय?
आम्ही आमच्या इकडे देतो किलो मागे बावीसशे कधी तेवीसशे, चढता उतरता रेट असते आमच्याकडे.
हा
तर याच्यात पण दोन प्रकार असतात, नरम चिंबोरा, कडक चिंबोरा.
अच्छा, म्हणजे हा नरम चिंबोरा किंवा कडक चिंबोरा कसा समजते पण?
ते आमचे ज्यांना आम्ही विकायला जातो ना किलोवर, ते स्वतः ते चेक करतात.
हा,
तर ते सांगतात का कडक असला तर बावीसशे तेवीसशेचा भाव देतात आम्हाला, नरम असला त्यांच्या ह्याच्यामध्ये तर ते बोलतात पाचशे सातशे या दरम्यान त्यांचा भाव असतो.
म्हणजे नरमला किलोचा हिशोबच नाही.
नरमला किलो किलो किलोच्या वर असला तर सातशे किंवा सहाशे असं काही असेल ते.
अच्छा, म्हणजे नरम असला तर फरक पडतोय म्हणजे.
हा भरपूर डिफरन्स पडते पैशामध्ये.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की हा जो चिंबोरा एवढा मोठा आहे तरी पण हा नरम आहे का त्यांनी सांगितलं? तू गेलेलास का तिकडे मार्केटला दाखवायला?
हा ते गेलो आमच्याकडे
तर मित्रांनो हा बघा चिंबोरा, तो मार्केटला गेला होता पण त्याला काय जो पाहिजे होता रेट भेटला नाही. मग आता हा काय करणार काय तू चिंबोरा?
हा चिंबोरा आता बघायचा, आपल्याला परवडला नाही त्याच्यामुळे मी ठेवला, जेवायला ठेवीन किंवा मित्र खात्यामध्ये त्यांना भेट म्हणून देईल.
कोणाला तरी देणार भेटवस्तू म्हणून. मग दुसरीकडे ट्राय केलास का तुम्ही जाऊन?
नाही नाही
दुसरीकडे रेट दुसरीकडे ट्राय करून एकदा
नाही, एका एकाकडे केल्यानंतर ते सगळीकडे ते त्यांना माहिती.
सेम रेट असते म्हणजे सगळीकडे सगळीकडं म्हणजे असं नाही का एका दुकानामध्ये नरम घेत नाही दुसरा भाव, दुसरीकडे गेलं तर दुसरा भाव आहे असं वगैरे काय नाही.
हा, रबल्यावर ते
नरमला सगळीकडे सेमच भाव.
असं सेम.
ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की हे दोन चिंबोरे भेटले, ते कशाला भेटले तुला म्हणजे?
आमची जाली असतात,
हा, जालाना भेटलेत म्हणजे तुझा बोटीचा धंदा आहे, स्वतःची बोट आहे,
स्वतःची बोट आहे, स्वतः स्वतःची माझी बोट आहे, ते मी जाली टाकली त्या जालांमध्ये येते आमच्या दोन हा आज भेटले दोन.
जालांमध्ये भेटले. आज भेटले क्या? आज दोन सकाळी.
नेहमीचाच आहे आमचा असा धंदा, हा डेलीचा आहे.
हा, डेली आहे.
एक कडक होता तो सकाळी देऊन टाकला, नरम नरम राहिला
ओके, तरी हा त्याचा वजन केलास तू?
एक किलो दोनशे ग्रामचा.
हा एक किलो दोनशे ग्रॅम आहे.
हा
आणि आता याचा किती भाव भेटते आपल्याला?
मी दिलाच नाही का, पाचशे ते सातशे रुपये भेटले असते,
अच्छा, कारण की नरम असल्यामुळे एवढा भाव कमी झाला त्याचा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय का हा नरम चिंबोरा आहे, त्याच्यामुळं जर एक किलो दोनशे ग्रॅमला
पंचवीसशे रुपयाच्या वर गेले असते पैसे,
पंचवीस अडीच हजारच्या वर आपल्याला याचे पैसे भेटले असते, पण नरम असल्या कारणामुळं आपल्याला किती भेटतात त्याचे?
सहाशे रुपये पकडून
सहाशे किंवा सातशे रुपये भेटतात. तर मित्रांनो बघा, हा सुद्धा आपला लॉस झालेला आहे. का तर नरम चिंबोरा आलाय त्याच्यामुळं. जर कडक आला असता तर हा एक आहे इथं चिंबोरा, हा पण नरमच आहे काय?
नॉर्मली दबता येते, पूर्ण नरम नाही.
म्हणजे म्हणजे कुठनं समजते पहिला आपण त्याला विचारूया, समजते कसा नरम आहे की कडक आहे. तर आपण बघूया आधी कॅमेऱ्यामध्ये दाखवतो तुम्हाला चेक कसे करतात.
हे ते लोक अशी चेक करतात का इथं दाबून बघतात, हा दोन्ही साईडला बघतात, त्यांच्या ते दाबताना असा नॉर्मली जरी दाबला ना तरी ते नरम मध्ये जातं, पूर्ण कडक म्हणजे दबलाच नाही पाहिजे असं असतं ते
हा, एका साईडला दाबून बघतात. हा हा, अच्छा, म्हणजे जर तो दबला गेला तर तो नरम आहे,
नरम चिंबोरा म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये कडक चिंबोरा, मग त्याचा तेवीसशे रुपये बावीसशे.
आणि जर दबला नाही मग अच्छा, मग त्याचा रेट किलो माग किलोच्या हिशोबाने रेट ते दिलेला आहे.
हा
तर मित्रांनो हे बघा, इथं जो त्यावेळी तर मी पण बघतो आधी, तर माझ्याशी नाही दबत, नाही दबत.
त्यांना माहिती नॉर्मली आहे रे, म्हणजे एकदम
अच्छा, म्हणजे त्यांना बरोबर डेलीच आहे, त्यांच्यामुळे त्यांना समजते की दबतंय म्हणून.
त्यांना त्याचा फायदा असते.
हा, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या हातात जो चिंबोर आहे त्याचा एक एक डांगा बघितलात ना तर डांग्याची साईज पण बघा. तर हा आता चिंबोर त्यांनी बांधून ठेवलाय, कारण की चिंबोराची साईज खूप मोठी आहे. तर बंटी, तुला ना एक माझ्याकडून प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही आता मागाशी बोलला की हा तुम्हाला बोटीवर भेटला आणि तुमचा बोटीचा स्वतः धंदा आहे, तर म्हणजे किती वाजता जाता आणि कसे जाता, हे म्हणजे कसं काय आहे? तुम्ही सकाळी जाता की दुपारी धंदा करता, रात्री करता, कधी करता?
आम्ही सकाळी चारला उठतो, चारला उठून मग बोटीवर जातो.
हा,
एक दिवस अगोदर आम्ही जाली टाकून ठेवतो, मग दुसऱ्या दिवशी आम्ही दर
म्हणजे चोवीस तासानंतर तुम्ही जाले उगवायला जाता.
चोवीस तासानंतर आम्ही जाले पालव पालवाला जातो
अच्छा, म्हणजे तुम्ही पालवाला बोलता, म्हणजे आपण उठवायला जातो, टाकलेला जाला परत आपण बाहेर काढतो आणि त्याच्यामध्ये हे आलेत मासे आलेत की नाही ते समजते.
आपल्याला उठवायला जातो. ते उठवल्यानंतर मग जी काय मच्छी असते ती आम्ही घेतो आणि घेतल्यानंतर आपल्याला वाटेल का आता इकडनं मच्छी आले तर त्या तिकडनं परत असं चालू.
म्हणजे ते किती त्याच्यात. हा हा प्रत्येक माशाचा वेगवेगळा जाला आहे की एकाच जाल्यामध्ये सगळे मासे येतात असे?
प्रत्येक प्रत्येक माशाचे वेगवेगळे,
म्हणजे कुठल्या कुठले जाल्या प्रकारचे असतात? चिंबोऱ्यांचे वेगळे, त्याच्यामध्ये दुसरा मासा येत नाही का?
चिंबोऱ्यांची वेगळी असतात, शिंगीची शिंग येते चुकून येतात, दुसरी मच्छी पण येते, कधी वाम येते, कधी हा मोठ्या माशांचा झाला वेगळा आहे, लाल कलरचा असतो, त्याची त्याची साईज जालाची मोठी असते आकाची, आग बोलतो आम्ही.
मासा येत नाही त्याच्यात. हा, मोठा माशांचा जाला वेगळा आहे. तर म्हणजे तुम्ही तर तुम्ही बोटीवर जाता, तर तुझी स्वतःची बोट आहे, तर तू एकटा असतस की तुझ्यासोबत अजून पण माणसं असतात?
मी आम्ही तिघं असतो, कधी चौघं असतात, तर कधी मित्र खात्यामध्ये आपले मित्र लोक पण येतात. तर आता माझ्यासोबत दोघं ते नाही, पण अजून दोघं असतात ते आहेत इथे,
म्हणजे हे दोघं प्रशांत आणि परेश ठाकूर, तर हे दोघं तुझ्या बोटीवर येतात.
हे दोघं असतात. परेश येतात मजा म्हणून कधी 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 मजा म्हणून येतात.
अच्छा, म्हणजे तुझे टोटल आपल्या रेग्युलर किती माणसं लागतात बोटीवर जर
माझ्या बोटीवर तीन माणसं तर लागतात.
लागतात?
प्रशांत हा व्यक्ती माझ्या मित्राच्या बोटीवर नेहमी असतो आणि मी माझ्या
हा, आणि समजा एखाद दिवस तुम्ही दोघच जण असलात तर तुमच्याशी होऊ शकतं का नाही?
होऊ शकतो, पण जरासा टाइम जास्त जाते, अवघड जाते आणि टाइम
अवघड जाईल. अच्छा, अवघड जाईल, म्हणजे खूप मेहनतीचं पण काम आहे हे आपण समजू शकतो.
टायमिंग पण हे जरा एक्स्ट्रा जातो.
म्हणजे तुम्ही जाता ना, तुम्ही किती वाजता जाता सकाळी
चार वाजता आम्ही घरातनं निघतो,
आणि परत किती वाजता येता मग?
परत येतो साडेनऊ नऊ असा टायमिंग येतो सकाळी,
अच्छा, म्हणजे नऊ साडेनऊ पर्यंत येता, म्हणजे तुम्हाला जवळपास सहा ते सात तास पाण्यामध्ये राहावं लागतंच, म्हणजे खूप.
सहा पाच सहा तास लागतो.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की आणि आज तुम्हाला काय भेटला हे फक्त दोनच.
आज आजच्या दिवशी तर हे दोनच भेटले,
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की आजच्या दिवशी ते सकाळी चार वाजता जाऊन पण त्यांना हे फक्त दोन चिंबोरे भेटलेत आणि ते पण पोकल, पोकल म्हणजे पोकल नाही बोलू शकत, म्हणजे नरम नरम असल्या कारणाने याला आता काय भाव नाही भेटत. किती पाच का पाचशे का सहाशे रुपये तो बोलला, म्हणजे पकडून चला की हा हजार बाराशे रुपयाची फक्त दोन चिंबोरे आहेत. पण एवढा सकाळी जाऊन त्यांची मेहनत केली होती तरी यांना जर आज ह्यो भरलेला भेटला असता, म्हणजे कडक भेटला असता, याला चार ते पाच हजार रुपये चार ते पाच हजार रुपये भेटले असते.
दोन चिंबोरे चार हजार रुपये भेटले.
तर तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये यांचं लॉस पण होतंय, मच्छी भेटून सुद्धा हे लॉस गेले. तर मित्रांनो हे बघा, हे दोन चिंबोरे होते.
विशाल कसं आहे माहिती आहे, तू तर आपला मित्रच आहे, त्याच्याबद्दल काही नाही, पण तुला तुला जेव्हा वेळ असेल तर तू बोटीवर ये, बोटीवर लाईव्ह व्हिडिओ काढ, काय मच्छी मिळते, कशी मिळते, कशी आम्ही जाळं खेचतो ते तुला पण बघायला भेटेल आणि तुझ्या व्हिडिओला पण चांगलं टाकायला भेटेल तुला त्या व्हिडिओ.
तर मित्रांनो, तुम्ही बघताय आता आपल्याला बंटी बोललाय की म्हणजे आता तुम्हाला हे जे मी चिंबोरे आता असे दाखवलेत ना, आपण कधीतरी याच्या बोटवर जाऊ आणि जर वेळ भेटलाच आपल्याला जायला तर आपण याच्या बोटीवर जाऊ आणि तिथं मस्त लाईव्ह सर्व व्हिडिओ दाखवू तुम्हाला. तुम्हाला पूर्ण लाईव्हमध्ये बघायला भेटेल की मासे कसे येतात, जाले कसे टाकतात, जाले कसे खेचतात. तर त्या स्वरूपामध्ये आपण दाखवू जर कधी टाइम भेटल तेव्हा. तर चला मग आजची व्हिडिओ आपण इथं संपूया मित्रांनो. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.